जिल्ह्यातील अनेक छोट्या गावातही 2 ते 3 शाळा आहेत. त्यामुळं शाळेला विद्यार्थी मिळवण्यासाठी शिक्षकांना कसरत करावी लागतीये. एकीकडे पटसंख्येअभावी काही शाळातील शिक्षक अतिरिक्त ठरत आहेत, त्यामुळं आपली नोकरी टिकावी यासाठी शिक्षकांची धडपड सुरू आहे. आपल्याच शाळेत विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा किंवा प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी दुसरीकडे जाऊ नये यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक शिक्षिका यांचे प्रयत्न सुरू आहेत.
15 जूनपासून नवीन शैक्षणिक सत्र सुरू होत आहे. विद्यार्थी संख्येवर शाळेतील शिक्षकांची संख्या अवलंबून असते. विद्यार्थी संख्या कमी झाल्यास शिक्षक अतिरिक्त होण्याची शक्यता असते. मागील काही वर्षात ग्रामीण भागातील शाळांमधील पटसंख्या कमी होतीये. त्यामुळं अनेक प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत अतिरिक्त शिक्षक झालेत. त्यामुळं ग्रामीण भागातील अनेक शाळांमध्ये पटसंख्या कशी वाढेल याकडं जास्त लक्ष दिलं जात आहे. हल्ली अनेक पालकांना आपला मुलगा किंवा मुलगी इंग्रजी शाळेत शिकावी असं वाटतं, तर ग्रामीण भागातील अनेक पालक शहरातील नामांकित किंवा सैनिकी पॅटर्न शाळेमध्ये मुलांना घालतात. त्यामुळं ग्रामीण भागातील खाजगी आणि सरकारी शाळांना पटसंख्या टिकवण्यासाठी धडपड करावी लागतीये. परिणामी अनेक शिक्षकांनी पालकांच्या घरी जाऊन त्यांना शाळेचं महत्त्व, वैशिष्ट्य याबद्दल माहिती दिली जाते. अगदी विद्यार्थी आपल्या शाळेत यावेत यासाठी विद्यार्थ्यांना गणवेश, वह्या, पुस्तकं, स्कूल बॅग, सायकल दिली जाईल किंवा शाळेत येण्या जाण्यासाठी मोफत वाहनाची सोय केली जाईल अशी प्रलोभनं दाखवली जात आहेत. त्यामुळं शिक्षक सकाळी शाळेत, दुपारी शिवारात तर सायंकाळी पालकांच्या घरात असं चित्र गावोगावी दिसतंय.